Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाभरणी श्राद्ध पितरांच्या शांतीसाठी खास दिवस, त्याची तिथी, शुभ मुहूर्त, साहित्य व विधी काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. महाभरणी श्राद्ध 11 सप्टेंबर गुरुवार ह्या दिवशी आहे. पितृपक्षमधील भरणी नक्षत्रामध्ये केले जाणारे श्राद्ध पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी व आशीर्वादासाठी खूप शुभ मानले जाते. ह्या दिवशी पिंडदान, तर्पण, दान करणे त्यामुळे विशेष पुण्य मिळते. 11 सप्टेंबर गुरुवार ह्या दिवशी महाभरणी श्राद्ध आहे. धार्मिक मान्यता अनुसार जेव्हा विशेष तिथीला दुपारी भरणी नक्षत्र केले जाते त्या दिवसाला महाभरणी श्राद्ध मानले जाते. हे श्राद्ध केल्याने पितरांना शांती मिळते. धार्मिक मान्यता अनुसार भरणी नक्षत्राचे स्वामी यम आहेत, म्हणूनच ह्या नक्षत्राला श्राद्ध करणे विशेष पुण्यदायी मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार पितृपक्षामधील भरणी नक्षत्र खूप शुभ मानले जाते. भरणी नक्षत्र बरेच वेळा चतुर्थी किंवा पंचमी या तिथीला असते. काही वेळेस तृतीय किंवा षष्ठी या तिथीला सुद्धा येते. महाभरणी श्राद्ध तिथी व शुभ वेळ. महाभरणी श्राद्ध गुरुवार 11 सप्टेंबरला आहे. मुहूर्त सकाळी 11:30 ते दुपारी 1 वाजून 9 मिनिटांपर्यंत. श्राद्धविधी. ज्योतिषशास्त्रानुसार श्राद्ध ब्राह्मणाकडून करून घ्यावे. पिंडदान व तर्पण योग्यरित्या केले पाहिजे, त्यामुळे पितरांना शांती मिळेल. ब्राह्मणांना भोजन व दानधर्म करून गरीब लोकांची सेवा व मदत केली पाहिजे. असे केल्याने पुण्य मिळते. गाय, कुत्र्याला व कावळ्याला घास दिला पाहिजे. त्या दिवशी पितरांची आठवण काढून त्यांना जेवण दिले पाहिजे. जर गंगा नदीवरती श्राद्ध केले तर उत्तम. जर शक्य नसेल तर आपल्या घरीसुद्धा आपण हे श्राद्ध करून त्यांना तृप्त करू शकता. श्राद्धाचे साहित्य. श्राद्धासाठी पुढील साहित्य उपयोगात आणले जाते. रोली, कुंकू, सुपारी, रक्षासूत्र, तांदूळ, जानवे, कापूर, हळद, तूप, माचीस, मध, काळे तीळ, तुळशी पान, जवस. हवन करण्यासाठी साहित्य: गूळ, पणती, कापसाची वात, अगरबत्ती, दही, गंगाजल, पांढरी फुले, उडद, खीर, मूग आणि ऊस. भरणी श्राद्ध करण्याचे लाभ. महाभरणी श्राद्ध करण्याचे फळ हे गयामध्ये श्राद्ध करण्याच्या समान मानले जाते. त्यामुळे पितरांना शांती मिळते व ते आपल्याला आशीर्वाद देतात. भरणी श्राद्ध विशेष रूपात पितरांच्या मुक्तीसाठी व त्यांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे. श्राद्ध करताना नियमपूर्वक केले पाहिजे, त्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल व परिवाराला आशीर्वाद मिळेल. भरणी श्राद्ध करताना काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. भरणी श्राद्ध करताना आपल्या मृत व्यक्तीला जाऊन 1 वर्ष झाले पाहिजे, म्हणजे त्यांचे पहिले वर्ष श्राद्ध झाले पाहिजे. त्यानंतरच त्या व्यक्तीचे भरणी श्राद्ध आपण करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.